नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आता सध्या पावसाळा चालू आहे आणि मग काय पावसाळ्यामध्ये आपल्याला काय खावंसं वाटतं तर कांदा भजी. तर आज आपण मस्त अशी कांदा भजी कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथं कांदा भजी म्हटलं तर आपल्याला खूप सारे कांदे लागणार आहे आणि बघा माझ्याकडे किती छोटे छोटेच कांदे होते, तर त्यासाठी मी असे त्या कांद्याला वरतून साळून घेतले आणि आता आपल्याला हे कांदे असे किसणीने किसून घ्यायचे, कारण खूप छोटे छोटे आणि मग ते कट करायला बसलं तर किती वेळ लागेल कट करायला. त्यामुळे मी अशी ही एक ट्रिक वापरली आणि अशी किसणीने हे सगळे कांदे मी किसून घेणार आहे. आता बघा किसणीने किती पटकन किसल्या जातं आणि असे कितीही कांदे दिले तरी किसायचं आपल्याला अजिबात कंटाळा येत नाही. आता कांदा चिरायचा म्हणला तर मला तर खूप कंटाळा येतो, सगळं डोळ्याला पाणी येतं, त्यामुळेच मी पटकन अशी ट्रिक वापरली. आता बघा आपल्याला मोकळा करायची जास्त गरज पडत नाही कांदा. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं, अगदी आपण भजे किती प्रमाणात बनवणार आहे या अंदाजाने यामध्ये असं मीठ घालायचं. आणि आता आपल्याला मीठ सगळ्या कांद्याला असं चोळून घ्यायचं आणि हे आपल्याला असंच ठेवायचं या कांद्याला पाणी सुटेपर्यंत, म्हणजे आपल्याला अजिबात भजे बनवताना पाण्याचा वापर करायचा नाही. आता भजी दोन प्रकारची आहे, एक कांदा भजी पण असते आणि कांदा भजीमधून एक खेकडा भजी पण असते. पण खेकडा भजीला ना म्हणजे कांदा खूप असतो आणि थोडंसंच पीठ घालून सेम याच प्रकारे खेकडा भजी बनवले जाते. तर मी इथं कांदा भजीच बनवणार आहे. आता यामध्ये आपल्याला कांद्याला चांगलं पाणी सुटलं, यामध्ये मिरचीचा ठेचा घालायचा आणि एक चमचा जिरं घालायचं. आता इथं मी अर्धे वाटी ओवा घेतला आहे, यामध्ये अर्धे वाटी ओवा घालायचा, चमच्याभर हळद घालायची आणि आपल्याला लाल तिखट घालायचं, कारण आपल्या भजीला चांगला रंग येण्यासाठी आपल्यामध्ये लाल तिखट घालायचं. आता इथं खूप सारी कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे, तर ही कोथिंबीर घालायची. खूप जास्त प्रमाणात कोथिंबीर आणि कांदा असले ना तर भजी कशी होते छानच लागतं. आता आपल्याला यामध्ये आता पीठ घालायचं, जसं जसं पीठ यामध्ये बसेल तसं तसं आपल्याला पीठ घालायचं. तर मी आईला म्हणले होते आपण ना खेकडा भजीच करू, पण त्याने ती एकदम कडक कडक भजी ना मला जास्त काही आवडत नाही, तुला करायची ना तू एखाद्या वेळेस तू नंतर कर, पण आता ना आपण जशी नॉर्मल भजी बनवतो ना तशीच भजी बनव, फक्त मी यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आणि थोडंसं जास्तच पीठ वापरून आपण ही कांदा भजी बनवणार आहोत. आता जसं जसं यामध्ये पीठ बसेल ना तसं तसं मी यामध्ये पीठ बसवते आणि आपल्याला चांगलं असं पीठ भिजवून घ्यायचं.
आता का आपण जी खेकडा भजी करतो ना ते हे या प्रकारचं हे पीठ दिसतं ना, इथपर्यंतच आपल्याला पीठ ठेवायचं असतं. आणि हे बघा आता मी थोडंसं अजून पीठ वाढवून हे पूर्णपणे आपली कांदा भजी बनवतो ना तशी बनवून घेतलं. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे, यामध्ये तेलाचं थोडंसं मोहन घालते म्हणजे आपले भजी एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल. आता यामध्ये घातले. आता हे पीठ थोडंसं दाटल्यासारखं दिसतं कारण यामध्ये खूप सारं बेसन पीठ घातले. आता घरामध्ये खूप सारे जण आहे त्यामुळे थोडंसं जास्तच बेसन पीठ वापरलं, कारण कांदे पण कमी होते आणि आमची तर जास्त अगदी कुरकुरीतही भजी आवडत नाही, फक्त कांदा भजी आवडते. आपण जसे नॉर्मल बनवतो तसेच बनवले. आता आपल्याला एक भजी अशी सोडून घ्यायचे. आता भजी सोडताना एक लक्ष ठेवायचं, आता तेल ना चांगलं आधी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम गॅसवरती आपल्याला हे भजे तळून घ्यायचे. आता इथे मी इतके भजे आधी सोडून घेतले आणि याला आता आपल्याला झारीने असं याला पलटून घ्यायचं आणि असे तेलामध्ये चांगले हे भजे तळून घ्यायचे. आता तुम्हाला एक गंमत सांगू का, मी तर भजे बनवत होते. आता घरामध्ये आमच्या घरामध्ये मिनिमम 10-12 जॉईंट फॅमिली असल्यामुळे 10-12 जण तरी आहे. मग त्यामुळे काय सगळे चिल्ले पिल्ले आणि माणसं पण सगळेच बसले. मग मी जसे जसे भजे काढते तसे तसे त्या प्लेटमध्ये ते भजे ठेवत नव्हते. आता इथे मी भजे काढले ना, लगेच भजे पार्सल होत होते. आणि कसा बसा तरी असा व्हिडिओ बनवला आहे, कारण त्या प्लेटमध्ये भजेच राहत नव्हते. आता हे जे काही भजे काढायला आले ते का आधी तेलातून काढून घेतले आणि बाकीचे भजे चांगले तळून घेतले, कारण आपण एकदाच सगळे भजे सोडत नाही ना, मग त्यामुळे ते जे आधी तळले गेले ते काढून घेतले. आणि आता हे बघा असे मस्त आपले कुरकुरीत कांदा भजी काढून घेतले. आता तुम्ही म्हणता ना प्लेटमध्ये आधी जास्त भजे दिसते आणि मग नंतर कमी कसे होते, कारण मग ते सगळे इथं जवळ बसले असल्यामुळे सगळ्यांनीच मस्त भज्यावरती ताव मारला. असं ते पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि सगळे घरीच असल्यामुळे काय मग मजा आहे. आता हे बघा दुसरी पण बॅच मी तळून घेते. आणि बघा अशी मस्त आपले कांदा भजी तयार झाले. आता इथंच बघा तुम्ही प्लेटमध्ये आता अगदी खूप कमी भजे आहे, म्हणजे आधी तर मी इतकेच भजे काढले होते आणि नंतर ते कमी झाले, कारण इथं सगळेच जण इथं सोबत बसलेले भजे करायला आम्ही, त्यामुळे. आणि तुम्हाला पण कशी वाटली आमची मस्त अशी भज्याची पार्टी तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.